तरुणी रात्री गाढ झोपेत असताना अचानक तिच्या हाताला कोणीतरी चावा घेतला, म्हणून ती दचकून उठली आणि पाहू लागली. बाजूलाच विषारी साप होता. तिने आरडाओरडा केला, घरातले गोळा झाले. उपचारासाठी तिला हॉस्पिटलमध्ये नेत असतानाच वाटेमध्ये दुर्दैवी तडफडून तिचा मृत्यू झाल्याची घटना अकोल्यातील पळसोबडे गावामध्ये घडली आहे. मृत तरुणीचं नाव रुपाली गोवर्धन खांडेकर, वय 19 असून ती सुसंस्कृत व सुस्वभावी मुलगी म्हणून ओळखली जात होती. तिच्या मृत्यूने संपूर्ण गाव दुःखात बुडाले आहे. रुपाली घरातील खोलीमध्ये गाढ झोपलेली असताना तिच्या हाताच्या बोटाला काहीतरी चावल्याचं जाणीव झाली. तशी ती जागी होताच तिला विषारी मण्यारी जातीचा साप दिसला. तत्काळ घरातील सदस्यांनी तिला अकोल्यातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र सापाच्या विषामुळे रुपालीची प्रकृती झपाट्याने खालावत गेली आणि उपचार सुरू असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने परिसरामध्ये अगदी हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पावसाळ्याच्या दिवसात सर्पदंशाच्या घटना वाढत असल्याने आरोग्य विभाग आणि जिल्हा प्रशासन सतर्कता बाळगण्याचं आवाहन करत आहे. मात्र घरातील 19 वर्षीय अगदी तरुणी गेल्यामुळे घरच्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. त्यांनी एकच हंबरडा फोडला.